भुसावळ तालुक्यातील निंभोरा येथे 25 डिसेंबर 2025 रोजी महिला समता सैनिक दलाचे शिबिर, तर 26 डिसेंबर 2025 रोजी भारतीय बौद्ध महासभा जळगाव पूर्व जिल्ह्याच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय महिला धम्म प्रशिक्षण शिबिराचा समारोप आणि महिला धम्म मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याला प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. या मेळाव्यात जिल्हाभरातून मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग नोंदवला होता, ज्यामुळे उपस्थिती लक्षणीय झाली होती. कार्यक्रमाची सुरुवात कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर आणि प्रमुख मान्यवरांच्या हस्ते तथागत भगवान बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
या ठिकाणी प्रस्थापित करून दिले. जे चार चार वर्ण निर्माण केले होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, हे चार वर्णातून महिलांना कसलाच अधिकार नव्हता. प्रथमतः तथागत भगवान गौतम बुद्धांनी भिक्खू संघामध्ये महिलांना अधिकार दिला होता. आणि त्यानंतर भीमराव साहेबांनी आम्हाला बौद्धाचारांचं या ठिकाणी आम्हाला बौद्धाचार आम्ही सुद्धा विधी लावू शकतो. महिला सुद्धा पुरुषापेक्षा कमी आहे का? नाही. महिला सुद्धा लग्नविधी लावू शकतो. हे श्रेय जाते ॲडव्होकेट डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकरांना. हे आंबेडकर घराण्याचं ऋण आमच्यावर भरपूर आहे. बाबासाहेबांनी जर आपल्याला समानतेचा अधिकार नसता दिला, जे चार वर्णामध्ये पुरुषांना शिक्षणाचा अधिकार होता, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, परंतु महिलांना कसला अधिकार नव्हता. बाबासाहेबांनी संविधान देऊन लिंग, वंश, जातीभेद न करता सर्वांना एका समान रांगेत ठेवलेलं आहे. त्या बाबासाहेबाची ऋण आमच्यावर अनंत असे आहे. का आपण एकनिष्ठ राहू नये आपण आंबेडकर घराण्यासोबत? आता वेळ आलेली आहे, आपण आंबेडकर घराण्यासोबत एकनिष्ठ राहावं. बाबासाहेबांची काही तुम्ही केला, किती हे केला प्रयत्न, उपकार फेडण्याचा प्रयत्न केला, पण ते उपकार फेडणार का? नाही. हा धम्म जी मातृसंस्था आहे, दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया, ही बाबासाहेबांनी संस्था ओपन केलेली आहे, संस्थापक आहे. त्यानंतर द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर हे आहेत. ह्या भैयासाहेब आंबेडकरांच्या 113व्या जयंतीनिमित्त आपण हा शिबिराचा, सात शिबिरांचा, हा धम्म उपासिका शिबिरांचा आयोजित केलेला आहे आणि समता सैनिक दलाचं शिबिर सुद्धा आपण या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. भव्य काल आपल्या मनुस्मृती दहनानिमित्त समता सैनिक दलाचं शिबिर आपण घेतलेलं आहे. त्या समता सैनिक दलामध्ये सुद्धा एक बाबासाहेबांचा मोठा उद्देश होता की ज्या महाड चवदार तळ्याच्या सत्याग्रहामध्ये महाड म्हणजे पाण्याला सुद्धा आपण स्पर्श करू शकत नव्हतो. जनावरांना मुभा होती, परंतु मनुष्याला पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. त्या बाबासाहेबांनी सुद्धा आपल्याला पाण्याचा
धम्माचा प्रचार करत असताना, त्यांना धम्म समजावून सांगत असताना केवळ काय कसं करायचं, कृती काय करायची या कृतीमध्ये अडकू नका, तर त्याच्या मागचा विचार आणि त्याच्या मागचा तत्त्वज्ञान आणि त्याच्या मागचा भावार्थ हा सुद्धा ज्या ज्या घरामध्ये जाऊन तुम्ही सांगाल त्या त्या घरामध्ये तोपर्यंत जाऊन पोचवा. भारतीय बौद्ध महासभेच्या समता सैनिक दलाच्या सगळ्या कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी इथे बोलायची संधी मिळते म्हणून मला असं वाटतं की भारतीय बौद्ध महासभेची महिला आघाडी जर अत्यंत सक्षमपणे उभी करायची असेल तर त्याच्यासाठी थोडासा एक आर्थिक स्थैर्याचा सुद्धा विचार करावा लागेल. कारण मला असं वाटतं की पुरुष उपासकांना काहीतरी ते जेव्हा काही विधी करतात त्याच्यातनं थोडी तरी अर्थप्राप्ती होते, महिलांनी ती होत नाही. पण महिलांनी जर घरोघरी जाऊन काम करणं अभिप्रेत असेल संघटनेच्या, मी उपासिकांबद्दल बोलत नाही आहे, मी जिल्हा कमिटी आणि तालुका कमिटीबद्दल बोलते आहे, त्यांनी जर ते काम करणं अपेक्षित असेल तर थोडासा त्यांना निदान प्रवास खर्च कसा मिळेल याचा भारतीय बौद्ध महासभेने निश्चितपणे विचार करावा आणि सातत्याने आपल्या कृतीमागची भूमिका लोकांच्यापर्यंत पोचवणं, ती त्यांच्यामध्ये मनामध्ये पोचवणं याचीसुद्धा विचार करण्याची गरज आहे. आणि त्याच्यासाठी स्वतःचा प्रज्ञा विकसित करण्याला पर्याय नाही. चार्वाक वाचलाच पाहिजे, संत कबीरांचे दोहे वाचलेच पाहिजे, बुद्ध आणि his Dhamma याचा मराठी अनुवाद झालेला आहे, तो वाचून काढा. आणि वाचून काढा म्हणजे तो प्लीज समजून घ्या, फक्त ग्रंथपठण इथे अपेक्षित नाही आहे, तर ते आपल्याला समजणं, उमगणं आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये ते लावणं याचा खूप गरज आहे. आणि माझी खात्री आहे की आपल्या एका एकत्र प्रवासाची ही खूप मोठी सुरुवात आहे. आणि जिथे जिथे काम करताना तुम्हाला मदत लागेल तिथे वंचित बहुजन आघाडीचे सगळे कार्यकर्ते तुमच्या सहकार्यासाठी कायम असतील, हे मी सगळ्या पक्षाच्या वतीने तुम्हाला आश्वासन देते आहे. आज संपूर्ण जिल्ह्याच्या इतक्या महत्त्वाच्या कार्यक्रमाला मला बोलावलं आणि मला बोलवून माझा सन्मान केला याच्याबद्दल भारतीय बौद्ध महासभेचे मनपूर्वक आभार. जय भीम, नमो बुद्धाय.